बंजारा गोरबंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे. जय सेवालाल बहुजन विकास पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीराम जाधव यांनी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदनाद्वारे ही मागणी केली. या निवेदनात स्पष्ट करण्यात आले की नुकतेच शासनाने हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजातील कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी जातीच्या उमेदवारांना ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. याच धर्तीवर बंजारा समाजालाही हैदराबाद गॅझेट, जिल्हा गॅझेट्स आणि महसूल रेकॉर्डच्या आधारे अनुसूचित जमाती वर्गात प्रवेश समाविष्ट करावे अशी ठाम मागणी करण्यात आली. श्रीराम जाधव यांनी पुढे सांगितले की बंजारा समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या आदिवासी समाज असून आजही तांडा वस्त्यांमध्ये राहतो. शिक्षण, आरोग्य, राजकीय व सामाजिक स्तरावर हा समाज मागासलेला आहे. म्हणूनच देशातील इतर राज्यांमध्ये या समाजाला एस टी आणि एस सी मध्ये समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ दिला गेलाय. तसेच भारत स्वातंत्र्यापूर्वी मराठा हा निजाम स्टेटचा भाग होता, त्यामुळे तेलंगणा व आंध्र प्रदेशात बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळत आहे. महाराष्ट्रात मात्र हा न्याय नाकारला जात आहे, जे घटनात्मक अधिकारांचे उल्लंघन आहे, असेही जाधव यांनी नमूद केले. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने तातडीने बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून न्याय द्यावा अशी मागणी जय सेवालाल बहुजन विकास पार्टीतर्फे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीराम जाधव यांनी केली आहे.
गो बंजारा गोरबंजारा समाजास हैदराबाद गॅझेटप्रमाणे जसं मराठा समाजाला आता दिलं आरक्षण, तसंच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे आणि या आदिवासी समाजाला याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये या प्रवर्गात समावेश करण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
ही मागणी जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत मुख्यमंत्री कार्यालयात पाठविण्यात आली आहे.
साहेबांना आताच आपण निवेदन दिलेलं आहे. तुमच्या प्रमुख मागण्या काय होत्या आणि तुम्हाला काय शब्द देण्यात आला?
बंजारा आणि गोरबंजारा या समाजास प्रमुख मागणी जी आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे केलेली आहे आणि ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि बाकी समाज कल्याण मंत्री, नंतर मग बहुजन कल्याण मंत्री सावे साहेब, नंतर संजय राठोड साहेब, या सगळ्यांना आम्ही त्याच्या प्रतिलिपी जिल्हाधिकारी साहेबाकडे त्यांच्यामार्फत पाठवण्याकरता दिलेले आहेत आणि ते त्वरित जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याबाबत हैदराबाद गॅझेटप्रमाणे अनुसूचित जमातीमध्ये बंज बंजारा आणि गोर बंजारा समाजास हैदराबाद गॅझेटप्रमाणे जसं मराठा समाजाला आता दिलं त्या गॅझेटप्रमाणे कुणबी स ओबीसीमध्ये रिझर्वेशन दिलं, तसंच त्याच प्रकारचं रिझर्वेशन आमच्या समाजात बंजारा आणि गोर बंजारा समाज हा बंजारा हैदराबाद गॅझेटमध्ये ऑलरेडी मेन्शन आहे आदिवासी म्हणून. बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून मागणी आहे बंजारा समाजाची महाराष्ट्रातल्या पूर्ण बंजारा आणि गोर बंजारा समाजाची, परंतु अद्यापर्यंत ती मागणी पूर्ण झालेली नाही. तर या निमित्ताने आता पुन्हा आम्ही याद्वारे आंदोलनं वगैरे करून आणि बाकीचे सगळे किंवा कोर्टामध्ये जाण्याची जरी तयारी हे झाली समजा तरी आम्ही जा कोर्टामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयात किंवा हायकोर्टामध्ये जाण्याची आमची तयारी आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही हे एस टीचं रिझर्वेशन जे आहे हैदराबाद गॅझेटप्रमाणे मिळायला बंजारा आणि गोरबंजारा समाजाला मिळायला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी असं आहे. तर याबाबत सरकारने गांभीर्याने सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आमच्या निवेदनाचा पुरेपूर विचार करून त्वरित पावले उचलावीत, नसता आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही.
काही ठिकाणी आपल्या महाराष्ट्र वगळता इतर राज्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये मोडला जातो गोरबंजारा समाज, याकडे तुम्ही कसं बघता?
तिकडे आंध्रा, तेलंगणा, नंतर मग कर्नाटकामध्ये एस सी समाजामध्ये आहे आणि आंध्रा तेलंगणामध्ये एस टीमध्ये आहे, अनुसूचित जमातीमध्ये, कर्नाटकमध्ये एस सीमध्ये अनुसूचित जातीमध्ये आहे. तर बऱ्याचशा बहुतांश राज्यामध्ये एस सी एस टीमध्ये हा समाज विखुरलेला आहे किंवा त्यामध्ये त्या प्रवर्गामध्ये त्यांना रिझर्वेशन तिथे दिलेलं आहे त्या त्या राज्यामध्ये. परंतु एकमेव हे महाराष्ट्र राज्य आहे की जे पिछाडीवर आहे, जी बंजारा समाजाची तांडा संस्कृती आहे त्या तांडा संस्कृतीमध्ये सगळे सामाजिक, आर्थिक किंवा बाकीचे जे ज्या गोष्टी आहेत शैक्षणिक या बाबतीत अजूनही समाज एकदम मागासलेला आहे. अजूनही भरपूर म्हणजे प्रगती व्हायची आहे. आणि या तांडे म्हणजे सध्या सध्याच्या घडीला ओस पडलेलं आहे, त्यांचं सरकारचंही त्यांच्याकडे दुर लक्ष नाही आहे आणि कुठल्याच प्रकारचे तिथे रोड नाहीत, बाकीच्या काही सॅनिटरी सिस्टीम आहे ते व्यवस्थित नाही आहे. सगळ्या गोष्टी दुर्लक्ष झालेलं आहे गव्हर्नमेंटचं. तांड्यामध्ये गावाला एक एक वेळेस येऊन जाते सगळ्या फॅसिलिटीज, परंतु हे बंजारा समाजाचे तांडे आहेत तर रस्ते नाही, पाय प्यायला पाणी नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या हा खूपच मागासलेला समाज आहे. म्हणून आमची मागणी आहे की या समाजाला स एस टीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये टाकल्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
तुम्ही जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची पुढची भूमिका कशी असणार आहे?
आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारू, मुंबईला जावं लागेल सगळ्या समाजाला घेऊन, महाराष्ट्रामध्ये इतकं काही बंजारा गोर बंजारा समाज आहे त्या सर्व समाजाला घेऊन जरांगे पॅटर्न प्रमाणे तसं आम्हाला आंदोलन उभं करावं लागेल, त्या समाजामध्ये प्रबोधन करावं लागेल त्या बाबतीत, आणि मोठं एक आंदोलन उभं उभं करावं लागेल की त्यामुळे की सरकार आपल्याला नाईलाज होईल त्यांचा आणि ते एस टीचं आपल्याला रिझर्वेशन देतील असं आम्हाला खात्री वाटते.
तुमचं नाव?
मी श्रीराम जाधव, जय सेवालाल बहुजन विकास पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष.